दिव्यांग समानता संरक्षण आणि सक्षमीकरण मोहीम. महाराष्ट्र सरकार आणि ब्रह्माकुमारीजद्वारा दिव्यांग लोकांमध्ये समानतेची आणि संरक्षणाची जाणीव निर्माण करण्याकरिता एक मोहीम चालवल्या जात आहे. दिव्यांग मुलांमध्ये जरी काही शारीरिक कमतरता असतील, परंतु जर आपण त्यांच्यामध्ये समानतेची, संरक्षणाची भावना आणि प्रेम जर दिले तर नक्की काहीतरी चांगले करेल. या उद्देशाने हा उपक्रम 16 राज्यांमध्ये झाला असून आता महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवला जात आहे. या मोहिमेची पूर्तता म्हणून दिनांक 20 ते 25 नोव्हेंबरपर्यंत आपल्या वर्धा जिल्ह्यातील मुकबधीर आणि दिव्यांग शाळेमध्ये कार्यक्रम घेतला जाणार आहे. 20 तारखेला ब्रह्माकुमारीज पवनार येथे दिव्यांग लोकांना शिक्षित करण्यासाठी ट्रेनिंग देण्यात आले आणि त्यानंतर वायगाव येथील बजरंग निवासी मतिमंद विद्यालय, हिंगणघाट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब मतिमंद विद्यालय, कार्ला रोडवरील श्री गजानन महाराज निवासी प्रौढ मतिमंद शाळा, सावंगी येथील कार्मेल मतिमंद विद्यालय तसेच माहेर शांती निवास संस्था येथे कार्यक्रम घेण्यात आले. वेगवेगळ्या खेळाद्वारे, नृत्याद्वारे त्यांना प्रशिक्षित करून त्यांच्यामधल्या कलांना वाढवण्यात आलं. त्यांच्यामध्ये उमंग, उत्साह वाढवण्यात आला आणि त्यांना ध्यान करून शांतीचा अनुभव करविला. या मोहिमेअंतर्गत मोहिमेकरिता माउंट आबूवरून ब्रह्माकुमार संजयभाई, ब्रह्माकुमार अतुलभाई आलेले असून त्यांनी मोलाचे मार्गदर्शन मुलांना केले. वर्धा ब्रह्माकुमारी सेवा केंद्राच्या संचालिका माधुरी दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम चालवल्या जात असून सर्व ब्रह्माकुमारीज परिवार या कार्यक्रमामध्ये सहयोगी आहे. CT India News.